Ola इलेक्ट्रिकचा IPO 2 August 2024ला open झाला आहे. पण या IPOमध्ये इन्व्हेस्ट करण्याआधी तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी माहीत असल्याच पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी वृषाली कुलकर्णी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते एंजल वन मराठीच्या IPO गप्पा या सिरीजमध्ये. इकडे तुम्हाला IPOची कंप्लीट इन्फॉर्मेशन मिळेल, सो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की क्लिक करा. मित्र हो, Ola Electric ही इंडियाची एक प्युअर EV player आहे, जी इलेक्ट्रिक व्हेकलसोबत कोर EV components जसे की बॅटरी पॅक्स, मोटर्स आणि व्हेकल फ्रेम्स पण मॅन्युफॅक्चर करतात आपल्या ओला फ्युचर फॅक्टरीमध्ये. आणि Indian incorporation electric two wheelers original equipment मॅन्युफॅक्चरर्समध्ये fiscal 2023मध्ये यांचा हायेस्ट रेव्हेन्यू आहे. ही कंपनी इंडियामध्ये स्वतःचा direct to customer omni channel distribution network operate करतात, 870 एक्सपिरियन्स सेंटर्स आणि 431 सर्व्हिस सेंटर्ससोबत. आणि Ola Electric इंडियाच्या दोन PLI स्कीमसाठी अप्रूव्ड आहेत, एकतर manufacturing of advance automotive technology प्रोडक्टसाठी आणि दुसरी म्हणजे ॲडव्हान्स सेल केमिस्ट्री बॅटरीसाठी. ॲज अ फायनान्शियल इयर 2024 यांचा टोटल रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स जवळजवळ 5,000 करोड आहे, पण यांचे लॉसेस पण जवळजवळ 1,580 करोड आहेत. Ola Electric या IPOमधून जवळजवळ 6,145 करोड रेज करणार आहेत. त्यातले 645 करोडचा ऑफर फॉर सेल आहे, म्हणजे तो पैसा प्रमोटर्सकडे जाणार आहे आणि 5,500 करोडचा फ्रेश इश्यू आहे, जो कंपनीकडेच राहणार आहे. या पैशांनी ते आपले कर्ज कमी करणार आहेत, आपल्या सेल मॅन्युफॅक्चरिंग प्लांटसाठी कपॅसिटी वाढवणार आहेत आणि रिसर्च आणि डेव्हलपमेंटसाठी यूज करणार आहेत. त्याबरोबरच जनरल कॉर्पोरेटसाठी पण यूज करतील. हा IPO 2 August ते 6 ऑगस्ट 2024पर्यंत ओपन राहणार आहे. मग त्यानंतर 7 ऑगस्टला बेसिस ऑफ अलॉटमेंट होईल, म्हणजेच हा IPO कोणाला मिळाला आणि कोणाला नाही हे कळेल. आणि मग 9 ऑगस्ट 2024ला शेअर BSE आणि NSEवर लिस्ट होईल. तर मंडळी, हा तर होता आमचा ओला इलेक्ट्रिकच्या IPOचा इन डेप्थ review. पण तुम्ही IPOमध्ये अप्लाय करणार आहात, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि यासोबतच आमच्या चॅनलवर Ola Electric सारखेच एका मिनिटाचे IPO announcement videos पण तुम्ही बघू शकता, तर ते पण नक्की चेकआउट करा. आणि अशाच इंटरेस्टिंग IPO संबंधित अपडेट्ससाठी Angel One Marathi चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.
Investment in security markets are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.